त्या लोकांना ज्यांनी राजकीय पाठबळ दिलं त्या लोकांना ज्यांनी पोचलं ज्या जे आरोपी त्यांना फरार केलं त्यांना सगळ्या चुकीच्या कामाला त्यांनी अभय दिलं या लोकांची नावं ह्याच्यात आली पाहिजेत तुम्ही तुम्ही आज धनंजय ज्या आमदार आहेत त्या पक्षाच्या अध्यक्षांच्या मतदारसंघात त्यांच्या गावात आला पक्षाच्या अध्यक्षांना काय मी आज खर तर जी बीड जिल्ह्यातली पार्श्वभूमी आहे गुन्हेगारीची त्या संदर्भात मी थोडं स्पष्टीकरण देतो तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये जी कायदा आणि सुव्यवस्था आहे त्या कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये जो हत्या झाली त्याच्या अगोदरचा कालखंड असा होता की तुला कुठलीही चुकीची झालेली आहे ती वेळेत तिला त्याच्यावर ताबा मिळवला नाही चुकीला चूक नाही म्हणून जी गुन्हेगारी जी तिथं वाढलेली आहे जे अपहरणाचे प्रकार वाढलेले आहेत या हत्या होण्या अगोदर जे स्टोर इन्चार्ज आहेत शिंदे साहेब आणि स्टोर मॅनेजर त्यांना अपहरण केलं होतं अठ्ठावीस मेला त्यावेळेस जर ऍक्शन घेतली असती यंत्रणेनं तर ह्या पुढच्या कुठल्याही घटना घडल्या गट नसत्या किंवा तिथं जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याला राजकीय पाठबळ पण दिलं गेलेलं होतं हे सगळ्या गोष्टी देशमुख कुटुंबियांना सांगायच्या आणि ते ऐकायच्या यापेक्षा प्रत्येकानं आपल्याला जे काही भूमिका आहे आपली किंवा आपले जे काही अधिकार आहेत ते जर राबवले ते जर प्रत्यक्षात आणले तर ह्या गुन्हेगारीला कायमचा आळा बसेल एवढंच मी इथून बोलू जवळपास तीन महिने यावरून हे जी टोळी होती ती सराईत गुन्हेगारांची टोळी होती आणि ही पोलीस पोलिसांसोबत सर्रात सर्रास वावरत होती तुम्ही काही सीसीटीव्ही फुटेज देखील बघितलेले आहेत तीनशे सात मध्ये असणारा आरोपी हा जो कृष्ण आंदळे आहे तो मागच्या दोन वर्षापासून फरार आहे तरी पण केच पोलीस आणि धारूर पोलिसांचा सर्रास त्याचा वावर होता पोलिसांकडूनच जर त्याला अभय मिळत होत तर तो कुणाला भेटणार आहे दुसऱ्या जर तू यंत्रणेला घाबरत नाही ना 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 तर तीस रहे है कि जा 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 तो लोकांना सर्वसामान्याला आमच्या सारख्या लोकांना घाबरणार आहे तर तीच त्यांची जिम्मेदारी आहे की ज्या ठिकाणी त्याचा ठिकाणा होता ज्या ठिकाणी तो त्याला पोचलं गेलेलं होतं त्याच लोकांनी त्याला शोधलं पाहिजे आणि त्याला शिक्षा दिली पाहिजे आतापर्यंत जे तपास पूर्ण करून जे चार्जशीट आलेले त्याच्यावर समाधान येतात अजून सगळा पूर्ण पंधराशे अष्ट्याहत्तर पानाचं ते चार्जशीट आहे त्याचा सगळा अभ्यास होणं हे वकील आणि आम्ही याला सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे जो तपास तीन महिन्यामध्ये सगळ्या यंत्रणा राबवून केलेला आहे एकाने दोन चार आठ दिवसामध्ये तो तपास आपल्याला खूप कठीण गोष्ट आहे तरी पण आता जे काय राहिलेलं भाग दोन आहे जे सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे त्याच्यामध्ये देखील काय काय होणार आहे त्याच्याकडे सुद्धा बघणं हे म्हणजे गांभीर्याचं राहणार आहे सप्लिमेंटरी चार्जशीट होणार काय आहे या लोकांना ज्यांनी राजकीय पाठबळ दिलं त्या लोकांना ज्यांनी पोचलं ज्या जे, जे आरोपी त्यांना फरार केलं त्यांना सगळ्या चुकीच्या कामाला त्यांनी अभय दिलं या लोकांची नावं ह्याच्यात आली पाहिजेत मग ते किती मोठी असो आणि त्यांना हे शिक्षा झाली पाहिजे तर याबाबत मी नंतर बोलेल पण आज आम्ही या बारामती समोर माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे आणि बीड जिल्ह्यातील जी वाढणारी गुन्हेगारी आहे आमचा फक्त म्हणजे आम्हाला राग नाहीये द्वेष नाहीये फक्त आम्हाला एवढं वाटत कि माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील किंवा ते प्रशासनातील लोक असतील किंवा इतर कोणी असतील त्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावा आणि कारण की जी घटना आज घडली आहे ती नंतर घडू नये